हाय सगळ्या यूट्यूब फॅमिलीला, सगळ्यांना शुभ सकाळ. आणि पंचमीचा भावाचा उपास आहे. सगळ्यांना मस्तपैकी शुभेच्छा. मी बनवते कोबीची भाजी. शेंगदाणे बारीक करून घेते. शेंगदाण्याचं कूट म्हणजे कोबीच्या भाजीसाठी नाही वापरणार मी, वापरला तरी बी चालतोय, पण मी शक्यतो डाळ आणि ती हेच घालते या तांबडं तिखट. शेंगदाणे भाजून घेतले छान असे मस्तपैकी. एक मिनिट. तर छानपैकी आता मस्त शेंगदाण्याचा कूट करून घेतलेला आहे मी. तर ह्याच कढईमध्ये मी बनवणार आहे कोबीची भाजी छान अशा मस्तपैकी. असं शेंगदाण्याचं कूट करून घेतलेलं आहे. आता कोथिंबीर आणि लसूण बारीक करून घेणार आहे. लसूण थोडासा घेतला आहे आणि ही कोथिंबीर आहे छान असे मस्तपैकी कोबीच्या भाजीसाठी. दीदी चपल्या कुठं आणली ते ग तू? दीदी एक ऐकत नाही काय बोलायचं. तर असं बारीक करून घेतलंय मस्तपैकी लसूण आणि कोथिंबीर. तर मी आता हे असं याला अशी काढून घेणार आहे या भांड्यामध्ये. आबडधोबडच बारीक केलं या, लय बारीक केलं नाही ते. आबडधोबडच बारीक केलेलंच म्हणजे असं चव छान लागते. लय बारीक असा गेला केला की नाही ते हे होत. तर मस्तपैकी असा शेंगदाण्याचा कूट झालेला आहे. कोबी कापून धुवून स्वच्छ घेतलेले आहे. एक मिनिट. तर छानपैकी आता मी कढई तापायला ठेवली आहे मस्त असं. लसूण कोथिंबीर तर बारीक करून घेतलेले, तांबडं तिखट हळद मीठ असं वापरणार आहे याला. कढईमध्ये मी तेल घालते आणि मुगाची डाळ बी तर घालणार आहे या मस्तपैकी छान अशी. तर असं तेल घालते, तिखट पण टाकते.
तर एक मिनिट. तर असा कोबी धुवून घेतलेला आहे छान असा. अरे हाणतोय स्वप्नील, हाणत जाऊ नको, लहान आहे ते. कोबी असा धुवून घेतलाय स्वच्छ मस्त. लईच पांढरा शिपट लागलाय दिसायला. हिरवागार कोबी हे पण असा दिसायला लागलाय. अगं अगं सर थांब. ही जिरं मोहरी वापरणार आहे. ह्याच्यात तांबडं तिखट, हळद, मीठ घेतलेलं आहे आणि मुगाची डाळ बी घालणार आहे छान अशी मस्तपैकी. कढईमध्ये तेल तापलं या बघा, आता वाफ कसली आली. थोडंसं गारच करते तेल. गॅस सगळा पूर्ण बारीक केला आहे. माझा गॅस छोटासा चालतंय, लई काय मोठा चालत नाही. तर अशी छान अशी तयारी मस्तपैकी केलेली आहे. ही दिदी लागली काहीतरी खटपट करा. सर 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 सर, सोड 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 सोड, चल तिकडं, पप्पा आले ते. चला चला, बाहेर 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 चल.
पडायला नाही ना असा?
नाही पडत.
डोक्याला ताप माझा.
पहिलं मी जिरं मोहरी वापरणार आहे. काही जिरं मोहरी कसली तडतडली बघा. आणि हे आहे लसूण छान असा. तेल थोडंसं मी गार केलंय ना, गॅस पूर्ण बारीक केलं का तेल लय कडक झालं. तर असं कोथमीर हे मस्तपैकी भाजून घ्यायचं, म्हणजे काय होतंय माहीत आहे का, चव छान लागते. तर मस्तपैकी भाजलेलं आहे छान असं. त्याच्यात तांबडं तिखट, हळद, मीठ.
कसला पांढरा शुभ्र दिसतोय भातागतच कोण.
असा कोबी घातला आहे, छानपैकी मिक्स करते आणि दाखवते. छान अशी मुगाची डाळ घातलेली आहे मस्तपैकी छान अशी. आणि हे सगळं मी मिक्स करून घेणार आहे. बघूया मिक्स केल्यानंतर. तर छान असं मी मस्तपैकी मिक्स केलेला आहे. लाईटीचा उजेड भरपूर आहे, त्याच्यामुळं काही व्यवस्थित ते दिसेना झालं या. तर झाकून ठेवते आणि भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये. सगळ्यांना बाय बाय. हे माझं पिल्लू बसलंय अभ्यास करत असं, चहा बिस्किट खाऊन मस्तपैकी छान असं. आता कुठला विषय लिहिणार आहे? हिंदी. अभ्यासाला बसलाय, त्याला काय आज क्लास नाही, मॅडमला काहीतरी काम आहे वाटतं, म्हणून तो बसला इथं अभ्यास करत. तर सगळ्यांना बाय बाय.